नमस्कार मित्रांनो, किचन शेतकरी या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत आहे. आपण उडदाची डाळ किंवा उडदाचं घुटं बनवणार आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊ. जिरे टाकून त्याच्यात कढीपत्ता टाकून हिरवं वाटण टाकलंय, ते हलवलंय. वाटण व्यवस्थित फ्राय करून घ्या. दुसऱ्या गॅसवर आपण उडदाची डाळ शिजायला टाकली आहे. आपण हळद आणि मीठ टाकून घेऊ, मग त्याला परतून घ्यायचंय. आपली डाळ शिजली असेल. डाळ शिजलेली आहे. आता ती आपण फोडणी टाकणार आहोत. अजून थोडं पाणी टाकून घेऊ. उकळी आली, एक उकळी आली का उडदाचं घुटं तयार होईल. हे मोठे लहान छोटे सगळे खाऊ शकतात. हे रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. करणार ना? भेटूया नवीन रेसिपी सोबत. बाय.